नमस्कार, मी राजेश औरकर, लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण संवाद साधणार आहोत आयुष प्रसाद. आयुष प्रसाद हे जळगावचे माजी जिल्हाधिकारी आणि काही व्यक्ती हा आपली ओळख, आपलं ठेवण हे ठेवून जात असतात. तशाच पद्धतीचं हे व्यक्तिमत्व जिल्हाधिकारी असताना त्यांच्या कार्यकाळात जळगावकर विसरू शकणार नाही अशा पद्धतीचं त्यांचं कार्य आपण सगळ्यांनी अनुभवलं. आपण त्यांच्याचकडनं जाणून घेणार आहोत. या जळगाव जिल्ह्याचं जिल्हाधिकारी पद स्वीकारलं त्यावेळेला त्यांनी जे ठरवलं ते त्यांना सगळं करता आलं का, मिळालं का, काही त्यांच्याकडनं राहून गेलं का, काही करायची इच्छा आहे काही, सगळं आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मी आपल्या साऱ्या दर्शकांच्या वतीने आयुष प्रसाद यांचं आपल्या लोकलाईव्हच्या या विशेष संवादमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, तुम्ही एक वाक्य सुरुवातीला दिलं होतं, माझे सगळे मित्र आहेत, मी कोणाचा मित्र नाही. खरंच हे सिद्धीच झालं की काही? पहिलं वाक्य तुमचं होतं जळगावमध्ये आल्याबरोबर, आज पुन्हा परत तुम्हाला तेच वाक्य मी विचारतोय, माझे कोणी मित्र नाही, माझे सगळे मित्र आहेत, असं पद्धतीचं वाक्य होतं. काय ते?
या गोष्टी तो आपल्यासारखे जो समाजावर आणि प्रशासनावर लक्ष ठेवणारे जो म्हणजे म्हणजे पत्रकार असतील, तुम्ही याचं विश्लेषण करू शकतात की म्हणजे या वाक्य सिद्ध झालं की नाही झालं. आपल्याला काय वाटते की एक जो असतो की एक म्हणजे या वाक वाक्याचा मूल अर्थ असा असतो की आपण बॅलन्स ठेवतो, प्रत्येकांचं काम करतो आणि कोणाला फेवरेटिझम करत नाही, म्हणजे कोणाला म्हणजे फेवर म्हणजे कोणाला म्हणजे कुठल्याही प्रकारची फेवरेटिझम करत नाही आणि लार्जर पिक्चर अँड कॉन्टेक्स्टवर आपण लक्ष ठेवतो. तर ये बेसिक त्याचा मूल मंत्र आहे, म्हणजे मूल मंत्र आणि त्याचा मूल अर्थ आहे. तो ये सिद्ध झाला की नाही झाला हे आपले आपण याचं विश्लेषण करू शकतात की हे सिद्ध झाला नाही झाला आणि कितपत सिद्ध झाला या कितपत नाही झाला ते आपण विश्लेषण करू शकतो. आपल्याला याबद्दल काय वाटतं?
मी त्या अगोदरच सांगितलं की काही व्यक्ती ह्या ओळख आपली स्वतःची ठेवून जात असतात, त्यांच्या कामातून, त्यांच्या कर्तृत्वातून, त्यांच्या स्वभावातून इथून समजून जात असतात. आम्हालाच तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, जे वाक्य तुम्ही ठरवलं होतं त्याप्रमाणे तुम्हाला समाधान आहे का या सगळ्या परिस्थितीतून? आम्हाला तर दिसतंय की तुमच्याजवळ एकही व्यक्ती आजमध्ये गाडीमध्ये बसून जाताना आम्हाला दिसला नाही की जो तुमचा मित्र असेल. मात्र तुम्ही जळगावकरांची सगळ्यांची कामं करीत आणि कामं करत असताना जळगावचं हित साधण्याचा, जळगाव तुम्ही तर जाणार आहे, ज्या दिवशी तुम्ही आलात त्या दिवशी तुम्हाला माहीत होतं की दोन वर्षानंतर तुम्ही जाणार आहात, तरी देखील या जळगाव जिल्ह्याची कशी कशी उन्नती होईल या दृष्टीने तुम्ही विचार केला होता. काही मिलियन ट्रिल ट्रॉलचा सुद्धा आपण विचार, मला या सगळ्या विषयाची आम्हाला जाणून घ्यायचं.
मी ज्यावेळी जळगावला जॉईन झालो होतो की एक दोन गोष्टी जो मला म्हणजे जो म्हणतो ना प्रथम इम्प्रेशन आहे, त्या प्रथम इम्प्रेशन यही होतं की म्हणजे जिल्हाधिकारी सर्वप्रथम सर्वांचं असणं पाहिजे आणि त्या गोष्टीचं पालन करण्याचे मी पर परिपूर्ण प्रयत्न केला. प्रत्येक तालुक्याला जेवढा भेट देता येतो ते भेट दिलं. जळगाव शहर पुरता स्वतःला मर्यादित ना ठेवता, ऑफिस पुरता मर्यादित ना ठेवता आणि प्रत्येक व्हिजिटर, प्रत्येक विचार, प्रत्येक समाज, प्रत्येक राजकीय विचार, प्रत्येक प्रत्येक विभाग, प्रत्येकांना म्हणजे व्यवस्थितपणे काम करण्याचा मी पूर्ण प्रयत्न केला. काही प्रमाणात यश मिळाला, काही प्रमाणात अपयशी राहिला असेल, परंतु प्रामाणिक प्रयत्न नक्की केला. आणि आपल्याला माहीत आहे की मी माझी बहीणच्या लग्न होता त्याच्या चार पाच दिवस सुट्टी सोडून मी म्हणजे जळगावमधून कुठे गेलो नाही. दैनंदिन मी आपल्याला आधी सांगितलं होतं की पारदर्शक प्रशासन देण्याचा मी प्रयत्न करतो. काय मी करून राहिलो, कोणाला भेटून राहिलो, काय मीटिंग घेत राहिलो, काय निर्णय त्याच्यात घेतला, कुठे भेट दिली, प्रत्येक गोष्टी आपल्याला म्हणजे सगळ्यांच्या समोर आहे. आणि तुम्हाला काही मला विचारण्याची गरज नाही की काय आपण केलं. तर हा पारदर्शता ठेवण्याचा आपण परिपूर्ण प्रयत्न केला. निर्णयामध्ये पारदर्शता, जो काही आदेश आपण पारित केला ते ई क्यू जे कोर्टवर असेल, ते वेळेवर आपले संकेतस्थळावर प्रकाशन करण्याचा विषय असेल ते आपण केला. आणि एक जो प्रोफेशनलिझम आपल्या कामामध्ये आणा आणणं गरजेचं आहे आणि म्हणजे कायमस्वरूपी गरजेचं आहे, ते करण्याचा पण प्रयत्न केला. आणि त्याचा परिणाम आपल्याला शंभर दिवस दीडशे दिवस कार्यक्रममध्ये दिसतोय. त्याचे सोडून म्हणजे ज्यावेळ ऑफिसचा जो रॅक होता, ज्यावेळ मी जॉईन झालो होतो ते रिकामी होता. आता मी ज्यावेळ सोडतोय तर ते पूर्ण रॅक भरलेला आहे, आपण स्वतः पाहिलेलं आहे. आणि सगळे लोक जो माझ्या चेंबरपर्यंत आले त्यांनी पण तिथे पाहिलेलं आहे की पूर्ण रॅक त्या ठिकाणी भरलेला आहे. तो विभिन्न प्रकारचे म्हणजे विभिन्न क्षेत्रामध्ये जळगावचे नाव अलौकिक झाला आणि त्याबद्दल पूर्ण प्रशासन असेल, सगळे अधिकारी कर्मचारी असेल, त्यांच्या खूप मेहनत आहे. आणि सर्व लोकप्रतिनिधी, या सन्मान्य पालकमंत्री महोदय, सगळ्यांचं मार्गदर्शन आहे, सहकार्य आहे. आणि यामुळे म्हणजे प्रयत्न पूर्ण केला. काही जण नक्की समाधानी असेल, काही जण काही प्रमाणात असमाधानी असेल, परंतु प्रयत्नाबद्दल तो मला नाही वाटते की कोई बी व्यक्ती त्याच्याबद्दल कुठल्या प्रकारचा प्रश्न हे करू शकतो. आणि हे नक्की आहे की प्रयत्न तो पूर्ण केला.
तुम्ही सांगितलं काही समाधानी असतील, काही असमाधानी असतील. समाधान आहे असं व्यक्त करत असताना तुम्हाला स्वतःला असं कोणतं जाणवतं की या मागच्या दोन सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये माझ्या हातून असं चांगलं महत्त्वाचं काम झालं?
तुम्ही म्हणजे उदाहरण आपण घेऊ, जसं इलेक्शनचा विषय असेल. अभि इलेक्शनच्या विषयामध्ये महिलांच्या पार्टिसिपेशन आपल्या इलेक्शनमध्ये एक नियमित प्रॉब्लेम होता आणि याबद्दल आदरणीय मुख्य निवडणूक आय आयोग आणि याच्याबद्दल त्यांचे जो पूर्ण राष्ट्रीय स्तरावरचे जो प्रेस कॉन्फरन्स झाले होते महाराष्ट्राच्या निवडणूकपूर्वी आणि देशाचे निवडणूक जनरल इलेक्शनपूर्वी, त्यामध्ये आपले काय मतदारसंघाच्या त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये नावसहित उल्लेख आहे, आपण स्वतः प्रेझेंटेशन पाहिलेलं आहे. तो त्या इलेक्शन्समध्ये महिलांच्या पार्टिसिपेशन वाढवण्याचा विषय असेल, त्याच्यासाठी भरीत तयार करून महिलांना सांगणे म्हणजे एक वेगळा प्रकारचा प्रयत्न त्याच्यामध्ये आपण केला. त्याच्यानंतर सगळे प्रकारचे जो इलेक्शन्समध्ये आपण पाहतोय की म्हणजे तक्रारमुक्त इलेक्शन्स झाले आणि एक एक दो म्हणजे इवन इवन जो एक दो तक्रार वरच्या लेवलवर गेले, त्या त्याच्यामध्ये पण प्रशासनाने जो भूमिका घेतली होती त्याच्या योग्य ठरवण्यात आला. आणि या सगळ्या गोष्टी जो अगर आपण एक एकत्रितपणे विश्लेषण केलं तर एक मोठं काम, इलेक्शनचे एक मोठं काम या दोन सव्वा दोन वर्षाच्या कार्यकाळात पार पडलं. त्याच्याशिवाय महसूलचे एकशे चोवीस मुद्दे असतो महसूल विभागाचे, ज्याचे आढावा सन्माननीय आयुक्त महोदय घेतात आणि सन्माननीय अपर मुख्य सचिव आणि सन्माननीय मंत्री महोदय घेतात, महसूल मंत्री महोदय. त्याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळे इंडिकेटर्समध्ये आपण अग्रेसर राज्य आणि विभाग स्तरावर आहे. आणि त्याच्यामध्ये आपण इंडिकेटर्स आकडे स्वतःसाठी बोलतो, मी दरवेळी असं सांगतो. आणि त्याच्यामध्ये आपण स्वतः याचं विश्लेषण आपण सी एम डॅशबोर्डवर आहे, तो असा कोई आकडा असा नाही की हे काही मीटिंगचे फाईलमध्ये आहे या प्रेझेंटेशन्समध्ये आहे, परंतु या जगजाहीर आहे. आपले जेवढे मोहीम झाले, रस्ता मोकळा करण्याचा विषय असेल, आता मी मान्य करतो की हंड्रेड पर्सेंट ऑब्व्हियसली नाही झालेलं, परंतु तुकडेबंदी कायद्याची अंमलबजावणी असेल, आपल्याकडे रस्ता मोकळा करण्याची मोहीम असेल, सात बारा जिवंत करण्याची मोहीम असेल, प्रत्येकमध्ये सर्वाधिक जो सात बारा दुरुस्त झाले ते आपल्याकडे झाले. राशनमध्ये जो वेटिंग लिस्ट होते ते बऱ्यापैकी आपण सोडवला. नवीन टार्गेट्स आले आपल्याला आणि त्याच्याशिवाय जो मृत व्यक्ती होते त्यांचे नाव वगळून जो जिवंत व्यक्ती आहे त्याला आपण राशन देण्याचे काम मोठ्या प्रमाणात झालं. या पद्धतीमध्ये आपण काम केलं. डी पी डी सीमध्ये आपण कायमस्वरूपी वाचलेलं असेल की जळगाव सतत रीती एक नंबरवर आहे. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये आपण पहिले तीनमध्ये आलो होतो आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट जो ऑलमोस्ट शंभर एक आठवडा म्हणजे आठवडा दर आठवडा त्याच्या म्हणजे रिझल्ट्स येतो की किती प्रमा दिले आपण, किती खर्च झाला. जळगाव एक नंबरवर आहे. जो मार्च एंडिंगमध्ये गडबडी होतो की कुठे इकडे तिकडे पैसे टाका, मागच्या दोन वर्षामध्ये कधीही असं झालं नाही की असा मार्च एंडिंगमध्ये आपण गडबडी पाहिलं. आपण क्वालिटी कंट्रोल त्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यासाठी डी पी डी सी समितीने, आदरणीय पालकमंत्री महोदयांनी सर्वांनी खूप मदत केलं की क्वालिटी कंट्रोल इंजिनिअरिंग कॉलेजमधून आणा पाहिजे. कुठलीही तक्रार अगर डी पी डी सीच्या कामाच्या संदर्भात आलं, आपण थेट क्वालिटी कंट्रोलला दिलं आणि तक्रारची संख्या मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. आणि हे पण आकडेमध्ये आहे, या यामध्ये पण आहे. कुछ मोठे काम झाले. पोलीसचे रिस्पॉन्स टाईम असेल, आज सात आठ साडेआठ मिनिटमध्ये म्हणजे एस पी साहेबांनी खूप मेहनत घेऊन त्याच्यामध्ये आठ साडेआठ मिनिटमध्ये पोलीस रिस्पॉन्ड करतात. परंतु डी पी डी सीच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस स्टेशनला वाहन असेल, प्रत्येक बीट कॉन्स्टेबलपर्यंत, असा एकही जिल्हा नाही महाराष्ट्रभरात आणि कदाचित देशात ज्या ठिकाणी बीट कॉन्स्टेबलपर्यंत आपण मोटरसायकल उपलब्ध करून दिलं. तो डी पी डी सीच्या माध्यमातून चांगले काम झाले आणि याबद्दल आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय ज्यावेळी जळगावला आले होते त्यांनी सार्वजनिक रीती समाधान व्यक्त केले. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे मागच्या दोन अडीच वर्षात झाला जो प्रशासकीय दृष्टिकोनातून बघताना एक जो आपण म्हणतो की एक सॅटिस्फॅक्टरी गोष्ट आहे. आणि आणि प्रत्येक विषयामध्ये, प्रत्येक इंडिकेटरमध्ये, नगरपालिकामध्ये हिस्टॉरिक टॅक्स कलेक्शन्स आहे, एकशे छप्पन टक्केपर्यंत टॅक्स कलेक्शन्स झाले.
एवढी सगळी कामं आपल्या या काळात झाली की तुम्ही त्याची पूर्ण तोंडपाठ सगळी माहिती दिली. हे सगळं करत असताना तुम्हाला असं काही वाटलं का की माझ्या हातून हे काम राहून गेलं?
आहे ना, म्हणजे वो कुठल्याही कार्यकाळात असतो की माझ्या हातातून हे काम राहून गेलं, हे पूर्ण करू शकलो नाही. आता जसे मला फार प्रामाणिक इच्छा होती की एक डी डी आर सीची हॉस करायची आहे, डिस्ट्रिक्ट डिसेबिलिटी रिहॅबिलिटेशन सेंटर, त्याच्याबद्दल काम सुरू झालेलं आहे. मला विश्वास आहे की माझे नंतर येणारे जो जिल्हाधिकारी महोदय आहे घुगे साहेब, त्यांना नक्की पूर्ण करतील. एक अत्यंत चांगला प्रकल्प आहे. मी पुणेमध्ये ते सुरुवात केली होती, माझी इच्छा होती जळगावमध्ये पण ते व्यवस्थितपणे करावा. ते ऑब्व्हियसली एक जसे एक मोठा प्रकल्प अगर तुम्ही मला विचारलं, पशु संवर्धनचे हॉस्पिटल्स आपण मोठ्या प्रमाणात दुरुस्त केले जिल्हाभरात, परंतु एक जिल्ह्यामध्ये एक चांगले पॉलिक्लिनिक व्हावा हे एक, आणि जळगावसारख्या जिल्ह्यामध्ये तो दोन तीनची गरज आहे ॲक्च्युली. त्याच्यासाठी पण एक नियोजन आपण सुरू केलं होतं, ते आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. Because I P डीची सुविधा आपले म्हणजे फार कमी पशुसंवर्धनचे रुग्णालयात आहे. मेडिकल कॉलेज आता शेवटच्या टप्प्यात आहे आणि माझी इच्छा आहे की ते काही दिवसात ते पूर्ण होईल. आणि मेडिकल कॉलेज एअरपोर्टचे एक्सपान्शनचा प्रस्ताव शासन दरबारी आहे, ते मंजूर झालं की ते आपलं एअरपोर्ट एक्सपांड होईल. एअरपोर्ट सुरू करून घेऊन त्याला सतत रीती आता चालू आहे. आणि एक चांगली गोष्ट आहे जळगावची अर्थव्यवस्थेसाठी, पंचवीस बिलियन डॉलरची अर्थव्यवस्थाची सुरुवात झालेली आहे. एम I D Cs आहे, लँड ॲक्विजिशनमध्ये आपले रेल्वेचे लाईन पूर्ण झाले, परंतु आता नवीन रेल्वे लाईनची ॲक्विजिशन चालू आहे. तो माझी ये ऑब्व्हियसली एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, एक अधिकारी या एक कार्यकालमध्ये ते ऑब्व्हियसली पूर्ण होत नाही, परंतु भरपूर गोष्टी आता सुरू आहे. त्या गोष्टीच्या माझी इच्छा आहे की ते हंड्रेड पर्सेंट व्यवस्थितपणे होईल आणि त्याच्या त्याच्या माध्यमातून म्हणजे अजून जळगाव जिल्ह्याच्या प्रगती होईल. आधीचे जिल्हा जिल्हाधिकारी साहेबांनी जो काही म्हणजे म्हणजे झाड लावलं असेल त्याला मी मोठा केलं. आणि जसे सोशल मीडियाच्या एक आपण आता चर्चा करत होते आपण आधी की ये आदरणीय अभिजित राऊत साहेबांनी दोन हजार वीसच्या कालावधीमध्ये सुरू केलं होतं, आज मी मी त्याला कंटिन्यू ठेवलं. आणि याच्या पुढे माझ्या काळात जो काही गोष्टी सुरू झाल्या, मला विश्वास आहे की माझे नंतर येणारे सन्मान्य जिल्हाधिकारी जेवढे असतील ते काही ना काही याला पुढे घेऊन जातील, प्रशासन आणि बाकी शासन वगैरे पुढे घेऊन जातील आणि त्याच्या माध्यमातून चांगला विकास होते. आणि आपण बेसिकली मी आणि हे मी अजिबात म्हणू शकत नाही की मी सुरू केला, हे शासनाचा निर्णय आहे. हा शासनाच्या निर्णयाला अधिकारी म्हणून आपण अंमलबजावणी करतो आणि त्याच्या अंमलबजावणी योग्य रीती व्हावा हे आपला प्रयत्न आहे.
हे सगळं योग्य रीतीने होण्यासाठी प्रशासनाची म्हणजे सहकाऱ्यांची तितकी साथ साथ त्या स्पीडने लागत असते, ज्या स्पीडने तुम्ही काम करण्याची इच्छा व्यक्त केली त्या प्रशासनाची, त्या सहकार्यांची तशी साथ तुम्हाला मिळाली का, आणि ते मिळण्यासाठी तुम्ही काय संदेश देणार?
शनिवार असेल, रविवारी असेल, रात्री अपरात्री असेल, आपल्याला काही लोकांनी माझ्याबद्दल तक्रार केलाही असेल की मी सकाळी सात साडेसातपासून फोन करणं सुरू करतो आणि रात्री अगदी अकरा वाजेपर्यंत काही ना काही विषय जो आहे त्याच्या पाठपुरावा करत असतो. तुम्ही आता एक और म्हटले की तोंडपाठ क्यों आहे, क्योंकि म्हणजे प्रशासनमध्ये आपण म्हणतो दो पी सक्सेससाठी आहे, पेशन्स आणि पर्सिव्हिअरन्स.
हो,
तो पेशन्स आणि पर्सिव्हिअरन्स आपण कंटिन्युअस फॉलोअप घेत असतो की हे झाला का, हे झालं का, हे झालं का, आणि ज्यापर्यंत लोक चिडून त्या गोष्टी करून देत नाही तो आपण त्या करण्याचा परिपूर्ण प्रयत्न केला लोकांना. आणि अधिकारी म्हणजे आणि जळगावची टीम अत्यंत चांगली आहे, त्यांनी खूप मेहनत घेतली, त्यांनी खूप प्रयत्न केला. काही गोष्टीमध्ये त्यांची पण अडचण आहे की म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, काही स्किल्स नाही आहे, नॉलेज काही लोकांना कमी पडत आहे. त्या ठिकाणी काही मेंटरशिप अगर आप आपण अगर केला तर त्याच्या माध्यमातून त्यांच्या बऱ्यापैकी प्रश्न आपण सोडू शकतो आणि आउटपुट त्याच्यामध्ये नक्की मिळतो. हा प्रयत्न आपला नेहमी राहिलेला आहे आणि मला विश्वास आहे की कंटिन्यूड राहणार आहे. आणि आणि जळगाव जिल्ह्याच्या मी म्हणजे नियमित असंही सांगतो की पोटेन्शियल प्रचंड आहे आणि महाराष्ट्र राज्य आणि भारत देश अगर आपल्याला विकसित करायचं असेल त्याला प्रत्येक गाव, प्रत्येक जिल्हा, प्रत्येक विभाग, प्रत्येक राज्य ज्यावेळी परफॉर्म केला प्रत्येक पद्धतीमध्ये म्हणजे त्यांची परिपूर्ण क्षमतामध्ये, त्यावेळी देशाची प्रगती होईल आणि त्यावेळी देश पुढे जाणार.
देश पुढे जाण्यासाठी या सगळ्यांची आवश्यकता आहे. तशाच पद्धतीने जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांची देखील साथ या प्रशासनाला म्हणजेच तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांना असणं आवश्यक आहे. तुम्हाला मिळाली साथ?
हंड्रेड पर्सेंट मिळाली. आणि आणि सर्व म्हणजे एक गोष्टी सांगतो, लोकप्रतिनिधीची पण हे अपेक्षा आणि आशा असतो की त्यांनी काहीतरी चांगला करून दाखवावा आणि त्याला पण याही असतो की काहीतरी त्यांच्या भागामध्ये चांगला विकास व्हावा. आणि जळगावमध्ये सर्व सन्माननीय आमदार असतील, सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी असतील, सगळे समाज सामाजिक का कार्यकर्ते असतील, सगळ्यांमध्ये एक प्रकारे याही भूमिका आहे की काही ना काही चांगला व्हावा आणि त्या त्या भूमिकामध्ये सगळेजण ठाम आहे. आणि मी या गोष्टीच्या म्हणजे आधी पण मी एक या गोष्टीची कल्पना दिलेली आहे. तुम्ही आता म्हणजे आता बेस्ट एक्झाम्पल आहे, ज्यावेळी आपण सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदयाला जळगाव जिल्ह्यात काय काय काम झाले त्याच्याबद्दल सांगत होतो. जसे अमळनेरमध्ये त्यांनी ब्रिज कम बंधारा एवढं सुंदर पूर्ण केलं, जामनेरमध्ये काही हे झाले आपले हे जो आपलं सालबर्डीचे गार्डन्स असेल, आपले शेततळेचा चांगला प्रकल्प असेल, वंदे भारतची ट्रेन आपले चाळीसगाव पाचोरा जळगाव भुसावळ मुक्ताईनगर असं पूर्ण झाले, तीर्थक्षेत्र विकास आराखडामध्ये मोठ्या प्रमाणात काम झाले. तो प्रत्येक ठिकाणी काही ना काही गोष्टी आपले पूर्ण जिल्ह्यात झाले. आणि त्याच्यामुळे आता आपल्याकडे एक किल्ला आहे इकडे आपला पारोळामध्ये, त्याची दुरुस्ती आता शेवटच्या टप्प्यात आहे. तो या सगळ्या गोष्टी म्हणजे मोठ्या प्रमाणात पूर्ण झाले आणि त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक पॉझिटिव्ह एजेंडाला घेऊन आपण काम करण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येकांच्या साथ, प्रत्येकांच्या मार्गदर्शन, प्रत्येकांच्या जो हे आहे सपोर्ट आहे त्याच्यामुळे झाला.
हे सर्व होत असताना जळगावच्या सांस्कृतिक क्षेत्राकडे दुर्लक्ष होत आहे आणि तुमच्याकडे तेवढी एक मात्र आम्हाला अपेक्षा होती की जळगावचं सांस्कृतिक केंद्र असलेलं जे नाट्यगृह आहे ते अक्षरशः आता बंद झालं आहे.
नाही, अजिबात बंद नाही. म्हणजे हे कोणीतरी गैरसमज पसरवण्याच्या, मला दोन दिवस पूर्वी मेसेज आला कोणी की हे नाट्यगृह बंद झालं. कोण म्हटलं बंद झालं? आज आपल्याला अगर उद्या प्रोग्राम तिथे करायचा असेल आपण करू शकतात, अजिबात नाही. याबद्दल मी आपल्याला क्लॅरिटी देतो की या नाट्यगृहामध्ये टेक्निकली एक प्रॉब्लेम काय झाला होता आणि ह्या डी पी डी सीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात ऑलमोस्ट छे सात जिल्ह्यामध्ये असे मोठे नाट्यगृहाचं बांधकाम झालं.
त्याच्यामध्ये सांस्कृतिक विभागांनी एक पॉलिसी करावा, त्या पॉलिसीचा एक प्रपोजल जळगाव जिल्ह्याच्या माध्यमातून आपण सांस्कृतिक कला विभागाला पाठवलं पण आहे की ते चालवायचं कसं, त्याच्यासाठी रनिंग कॉस्ट जो आहे ते कसं द्यायचं आहे, एम एस सी बीची बिल कुठल्या आकाराने ते वापरायचे आहे आणि त्याच्यामध्ये लोड आणि बिलमध्ये जो तफावत येतो, क्योंकि ते पीक लोड जे येतो त्याच्यामुळे जो हे जो प्रॉब्लेम्स आहे या सगळ्या गोष्टीच्या एक पॉलिसी डिसिजन व्हावा हे आपण त्या ठिकाणी कळवलेलं आहे. नाट्यगृह व्यवस्थित चालू होता त्या आणि याच्यामध्ये एकच प्रॉब्लेम आली की एक दिवस अतिवृष्टी झाली होती, त्याच्यामध्ये काही जो एअर कंडिशनिंग असतो त्याच्यावरच्या ते काही खराब झालं, त्याची दुरुस्ती करायची. त्याची दुरुस्तीसाठी डी पी डी सीनी ठराव पण करून दिलेला आहे की त्याला लागणारे जो काही खर्च आहे डी पी डी सी त्याला हे करेल. त्याची एस्टिमेशन स्टेजवर आहे, फक्त ए सी दुरुस्त करून नाही, परंतु आज के डेटमध्ये अत्याधुनिक साऊंड सिस्टम आणं पाहिजे, लाईटिंग सिस्टम आणं पाहिजे, प्रोजेक्शन फॅसिलिटी आणं पाहिजे, त्या ठिकाणी चांगली पद्धतीमध्ये सीटिंग ची अरेंजमेंट्स आहे, because एवढं एवढं वेळ एवढं वर्ष ते वापरण्यात आलेलं आहे, त्या मॅटिंगमध्ये धूल जमलेला असेल, या सगळे गोष्टीला कसं दुरुस्त करता येईल त्याच्यासाठी एस्टिमेशन चालू आहे आणि त्या काम आतापर्यंत सुरू झालेलं आहे. आज के डेटमध्ये अगर आपल्याला कार्यक्रम तिथे पण करायचा असेल तर आपण कधी करू शकतो. ओनली विषय की एअर कंडिशनिंग तिथे आज बंद आहे, तर एअर कंडिशनिंग नसताना अगर आपण कार्यक्रम करायला तयार आहे तर ते बिलकुल चालू आहे आणि अजिबात त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गैरसमज कोई करू नये. नाट्यगृह कसा चालवावा याच्यासाठी दोन ठराव झालेला आहे. एक डी पी डी सीचं म्हणणं आहे की मनपाला द्यावा, मनपाने त्या स्वीकारावा, अगर नाही तो फिर पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून पण हे करू शकतो, बट त्याच्याबद्दल क कला सांस्कृतिक विभाग त्याच्याबद्दल शेवटचे निर्णय घेतो. आणि मी एक गोष्ट फक्त क्लॅरिफाय करतो की आपण कला सांस्कृतिक विभागमध्ये मागच्या वर्षी आपल्याला म्हणजे पब्लिक मेमरी शॉर्ट असतो, दोन मोठे प्रोग्राम आपले झाले होते. एक आपल्याला म्हणजे आपण आठवण करा की जो पाच दिवसाच्या विशेष कला संस्कृती विभागांनी हे जो आयोजन केलं होता, जो पाच दिवसाचा विशेष महोत्सव जो जिल्हा महोत्सव सारखा या ठिकाणी आयोजन झाला होता आणि तीन दिवसाच्या छत्रपती शिवाजी महारा महाराजांवर आधारित जो प्रयोग त्या ठिकाणी म्हणजे झाला होता, तो आपल्याला आठवण असेल की ते पहिल्यांदा जिल्ह्यामध्ये झाला आणि त्याच्यामध्ये लोकसंस्कृतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात संधी लोकांना मिळाली.
हो,
तो म्हणजे असं अजिबात नाही की त्या विभागाला पण कुठल्या प्रकारचे म्हणजे हे मागच्या दोन वर्षामध्ये त्याच्याबद्दल पण मोठं काम झालेलं आहे.
जसं मघाशी तुम्ही सांगितलं की या सगळ्या प्रशासनाबरोबर लोकप्रतिनिधींचे चांगले सहकार्य मिळाले आणि त्याचाच हा परिपाक आहे का आपण नाशिकला आपली बदली झाली, कारण जळगावचे मंत्री गिरीश महाजन आणि आपलं असलेलं सौख्य बघून तुमची तिथे बदली झाली अशा प्रकारचं म्हटलं जातं आहे. ॲक्च्युअल कुंभमेळा त्या ठिकाणी सुरू होता आणि त्या निम त्या निमित्ताने त्याला जोड, कारण तुमचं हे सगळं झंझावात जो आहे तो तिथे पण असावा या उद्देशाने आपल्याला तिथे आपण बदली केली की कसं तुमच्या मनात इच्छा होतं त्याप्रमाणे बदली झाली?
एक गोष्ट मी सांगतो की एक प्रशासकीय अधिकारीचा कालावधी जो असतो ते अबाउट अबाउट दोन वर्ष असतो, म्हणजे जिल्हाधिकारी म्हणून जर आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर दोन वर्ष झालं आणि जास्तीत जास्त तीन वर्ष असतो. तीन वर्ष टू टू थ्री इयर्समध्ये साधारणतः एक जिल्हाधिकारीची I S अधिकारीची बदली होते. एस पीची पण तशीच सिस्टम आहे.
जळगावचे अगर आपण इतिहास पाहिला तो बेचाळीस जिल्हाधिकारी आपल्याला स्वतंत्रपासून झाले, तो म्हणजे जवळपास छेसो ऐंशी दिवसचे एक कोणी मला मेसेज केलं होतं की छेसो ऐंशी दिवस एक जिल्हाधिकारी असतो, म्हणजे दोन वर्षपेक्षा, because दोन वर्ष करायला सातशे तीस दिवस लागतो, तो दोन वर्षपेक्षा एक दोन महिने कमी. तो तो माझ्या कार्यकाळ दोन वर्षपेक्षा जास्त झालेला आहे. तो माझ्या टेक्निकली जळगावच्या साधारण कार्यकाळपेक्षा जास्त आणि म्हणजे जो एक साधारण अधिकारींच्या कार्यकाळपेक्षा जास्त झाला होता. परंतु ते असताना मी कुठल्याही बदलीसाठी विनंती केली नाही होती. या मी मला जो म्हणजे जो चर्चेमध्ये असतो की जो आपले प्रशासकीय अधिकारींमध्ये अंतर्गत चर्चा असतो की बदली कधी होणार, तर त्याच्यामध्ये होतं की हे सगळे जनरल ट्रान्सफर होणार आणि ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर होणार. तो मला अनपेक्षित होता की कुठल्या प्रकारची बदली या कालावधीमध्ये होईल. तो हा एक गोष्टी आहे. दुसरी गोष्टी हे जो आहे की बदली क्यू झाली, कसा झाली, ते तो तुम्हाला सामान्य शासनच सांगू शकतो, सामान्य प्रशासन विभागाने सामान्य मुख्य सचिव महोदय सांगू शकतो की माझी निवड क्यू केली या त्यांची निवड क्यू केली या वगैरे वगैरे. परंतु जो बी असेल, मला संधी मिळालेली आहे. मी म्हणजे फार कमी अधिकारींना यासारखे मोठे कार्यक्रममध्ये काम करण्याची संधी मिळतो, तो हा संधी मला मिळालेली आहे. मी त्याच्याबद्दल मी माझं सौभाग्य समजतो की असा संधी मिळालेली आहे. परंतु कुंभमेळा म्हणजे जिल्हाधिकारीचा जो रोल आहे ते फक्त कुंभमेळा पुरता एक तो रिस्ट्रिक्टेड नाही आहे, क्योंकि असं नाही होऊ शकतो की मी कुंभमेळाचं काम करतोय त्याच्यामुळे राशन मिळत नाही लोकांना, म्हणजे एक साधा विषय. तो म्हणजे सगळे गोष्टीचे कायम ठेवायचे. आणि मागचे जो दोन कुंभ झाले होते त्याच्यामध्ये एक अपर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे अटॅच्ड अपर जिल्हाधिकारी ते कॉर्डिनेट करायचे, त्या पद्धतीमध्ये कुंभ. यावेळी कुंभमेळाच्या आयोजनासाठी एक नवीन कायदा करण्यात आलेला आहे, एक मोठा फरक आहे. जी आर नाही तर एक नवीन कायदाही करण्यात आलेला आहे. आणि हा कायदामध्ये एक सन्माननीय विभागीय आयुक्त त्याचे ओव्हरऑल आयु म्हणजे चेअरमॅन आहेत त्या कामाचे. त्याच्यानंतर एक कुंभ कुंभमेळा आयुक्त म्हणून आदरणीय श्री शेखर सिंग सरांच्या नियुक्ती त्या ठिकाणी झालेला आहे. ते वरिष्ठ अधिकारी आहे, पिंपरी चिंचवडचे महानगरपालिका आयुक्त म्हणून साताराचे जिल्हाधिकारी, सांग सिंधुदुर्गचे जिल्हा गडचिरोलीचे जिल्हाधिकारी, सिंधुदुर्गचे मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रत्येक ठिकाणी त्यांचे फार मोठा नाम आणि का त्यांच्या कारकिर्दीबद्दल सर्वांना म्हणजे अभिमान आहे, आदर आहे. त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्यांची एक पूर्ण पन्नास साठ अधिकाऱ्यांची एक संस्थान स्वतंत्ररीती तयार झालेली आहे. आणि जिल्हाधिकारीची संस्थान जो आहे आपली बेसिकली दोन आत्ताची जो नवीन अरेंजमेंट आहे त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी संस्थान या जिल्हाधिकारी कार्यालयाचे दोन मेजर रोल याच्यामध्ये राहणार आहे. एक आहे की जमीनचे संपादनचा विषय जो आहे, त्या ठिकाणी जो काही इन्फ्रास्ट्रक्चर काम होणार आहे त्याची संपादन प्रक्रिया करून त्या जसे कुठले तरी फूट ओव्हरब्रिज अगर करायचं असेल त्याच्यासाठी जागा उपलब्ध करून देणं अपेक्षित आहे, ते त्याच्यात आगाऊ ताबा वगैरे करून देणं अपेक्षित आहे, ते एक इम्पॉर्टंट काम आहे. आणि दुसरं आहे की डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीचा अध्यक्ष जिल्हाधिकारी असतो कुठल्याही जिल्ह्यामध्ये आणि डिझास्टर मॅनेजमेंट अथॉरिटीच्या माध्यमातून जो आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे की कुठलीही अपघातात्मक घटना घडू नये आणि त्याच्याबद्दल म्हणजे व्यवस्थितपणे लक्ष द्यायचं आहे. कुंभमेळा अथॉरिटीला पण सेम जबाबदारी आहे, परंतु जिल्हाधिकारी म्हणून हा पॅरलल जबाबदारी आहे आणि ते कायदेशीर जबाबदारी आहे. तो त्या इन्सिडेंट फ्री कुंभ मेळा कसा असावा, तर हे दोन प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आणि याच्या सोडून म्हणजे कुंभमेळा अथॉरिटी आणि बाकी सग सगळे मनपा असेल, नगरपालिका असेल, पी डब्ल्यू डी असेल, इरिगेशन विभाग असेल, M S I D C असेल, आपले Maharashtra road development corporation, N H A I, railway, Mahagenco, महा महाट्रान्सको, महा वितरण, या सगळे जो दस पंधरा विभाग जो या कुंभमेळासाठी काम करणार आहेत त्याला जो काही समन्वय असेल, त्याला सहकार्य असेल, त्याला त्यांची अडचण सोडवण्याचा विषय असेल, त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून करणं अपेक्षित आहे. आणि ते मी म्हणजे जसे मी जळगावला मेहनत केलं त्या पद्धतीमध्ये नाशिकला पण परिपूर्ण मेहनत करून काम करण्याचा प्रयत्न करणार आहे.
नाशिकमध्ये तुम्हाला हे सगळं जर काम करत असताना एवढ्या मोठे सगळे अनेक जबाबदाऱ्या आहेत, ह्या सगळ्या काम करत असताना तिथल्या प्रशासनाची, तिथल्या यांची साथ मिळण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने आपला ठसा त्या ठिकाणी उमटवणार?
हा, मी एक गोष्टी सांगतो. नाशिकला जसे आपण काम करतो, म्हणजे नाशिकला जो आत्ता जो मला आता दोनच दिवस झाले तिथे, पण मला जो एक जो आपण म्हणतो फर्स्ट इम्प्रेशन्स आहे, जळगावमध्ये जळगावचं जो नेचर ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते जास्त सोशल पद्धतीमध्ये आपण काम करतो. एस एच जी मुवमेंट आपण यहाँ पर तुम्ही पाहिलं पाचशे कोटीपर्यंत आपण लोन पोर्टफोलिओ एस एच जीच्या घेऊन गेलो. आपलं एन्करेजमेंट आणि सपोर्ट त्याच्यामध्ये आपण खूप जास्त करतो. नाशिकमध्ये जो आपण काम करतो, जसे याच्यामध्ये मल्टिपल मोठे संस्थान आहे. या जळगावमध्ये जिल्हाधिकारी कार्यालय एक नोडल संस्थान आहे, ते सेंटर आहे पूर्ण प्रशासकीय व्यवस्थाचे. नाशिकमध्ये मल्टिपल मोठे संस्थान आहे, जसे N M R D A फार मोठी संस्थान आहे, महानगरपालिका फार मोठी संस्थान आहे, कुंभमेळा प्राधिकरण काही दिवसात अत्यंत मोठी संस्थान होणार आहे, विभागीय आयुक्त कार्यालय आहे तिथे मोठी, असे फार मोठे मोठे संस्थान आहे. त्या प्रत्येक संस्थांमध्ये माझ्यापेक्षा वरिष्ठ अनुभवी आणि जास्त कार्यक्षम अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त आहे. तो या गोष्टीची म्हणजे आप म्हणजे रोलमध्ये एक मेजर फरक आहे. जसे म्हणजे जसे पुणेमध्ये मी काम करताना जसे फरक होता की एक आपल्याला एक सपोर्टिव्ह भूमिका पण आहे, कॉर्डिनेशनची भूमिका पण आहे, त्यासारखी भूमिकामध्ये आपल्या रोलमध्ये ट्रान्सफॉर्मेशन होतं. आणि जसे यहाँ पर लीड करताना एक आहे की तुम्हाला लीड बाय the front, यहाँ पर आहे की तुम्हाला एक लीड पण करायचं आणि फर्स्ट फॉलोवर पण व्हायचं. म्हणजे म्हणजे एक इम्पॉर्टंट गोष्टी आहे, म्हणजे ज्या लोकांना जरा मॅनेजमेंट अँड लिडरशिप माहिती आहे त्या गोष्टी आपलं टेक्निकल टर्म आहे फर्स्ट फॉलोअरच्या. फर्स्ट फॉलोअरचं महत्त्व काय असतो, तर एक फर्स्ट फॉलोअर पण व्हायचं आणि त्या पद्धतीमध्ये काम करणं गरजेचं आहे. आणि बट मी आपलं एक और गोष्टी सांगतो, म्हणजे जो लोक जरा टेक्निकली गोष्टी बघतात, काम करताना कधी कधी आपलं वाटत असेल की साहेबांनी असं क्यों केला, म्हणजे ॲट रँडम वाटतं की त्यांनी हे केलं. मी भरपूर मॅनेजमेंट अँड जो अदर हे असतो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टेक्निक्स जो आपण म्हणतो की आपल्याला वापरायचं आहे, जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात वापरलं आणि त्याच्यावर आपण केस स्टडी करू शकतो की असा केला आणि याचा काय परिणाम आहे आणि याच्यामध्ये काय काय गोष्टी आपण वापरलं होतं.
नाशिक तुम्ही जॉईन केलेलंच आहे, जळगावला तुम्ही जळगावकर तुम्हाला विसरणार नाहीत, पण त्यांना जाण्यास जाता जाता तुम्ही काय संदेश देणार?
जळगावकर मला विसरणार नाही असं अजिबात नसतो. मी ॲज अ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अधिकारी मी आपल्याला सांगतो की अधिकारी येतो जातो आणि आपला बेसिक रोल जो आहे की आपण एक कॅटलिस्ट म्हणून काम करतो. जसे एक केमिकल रिॲक्शनमध्ये कॅटलिस्ट असतो की कुठल्याही गोष्टी आपण करत असेल तो अति घ गतिमान पद्धतीमध्ये, अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये ते केमिकल्स या जो तिथले असतो रिॲक्शन पण तिथेही होतो, परंतु त्याला गती देणं, त्याच्या अजून पारदर्शक करणं, त्याला क्वालिटी इम्प्रूव्ह करणं, हे करण्यासाठी आपली एक प्रशासकीय अधिकारी म्हणून मूल जबाबदारी असते. जळगावमध्ये काम करताना प्रामाणिक रीती त्या करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करण्यात आलेला आहे. ज्या लोक या कामाशी म्हणजे समाधानी आहे त्या लोकांना मी विशेष आभार व्यक्त करतो. ज्या लोक असमाधानी आहे कुठल्याही कारणमुळे त्या लोकांकडून रजा घेताना माफी मागतो. परंतु या सगळ्या गोष्टी असताना मी जळगावला फक्त एकच गोष्टी म्हणतो की जळगाव जिल्ह्यामध्ये प्रचंड पोटेन्शियल आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये एक म्हणजे एक मोठा अर्थव्यवस्था होण्यासाठी, आणि मी हे नाही म्हणतो की फक्त नागरीकरणची अर्थव्यवस्था मोठा, परंतु ॲग्रिकल्चरचं क्षेत्र असेल, तुमची मॅन्युफॅक्चरिंगची क्षेत्र असेल, एक प्रचंड पोटेन्शियल. आणि या पोटेन्शियल जो आहे या याची मातीमध्ये आहे, हवेमध्ये आहे, या पाणीमध्ये आहे, परंतु सर्वात मोठी पेटे पोटेन्शियल जळगाव जिल्ह्याच्या नागरिकांमध्ये आहे. प्रत्येक तालुका असेल, चाळीसगाव असेल या रावेर असेल, प्रत्येक तालुक्याच्या नागरिकमध्ये हा पोटेन्शियल आहे. हा पोटेन्शियलला आपण कृपा करून ओळखावा, त्याच्यासाठी जो काही मेहनत असेल आपण करावा. कुठलेही काम करताना एक त्यागची भूमिका असणं अपेक्षित आहे की आपल्याला काही ना काही गोष्टी त्याग करावा लागतो, आपल्याला आराम त्यागावा लागतो, कधी कधी म्हणजे विकासासाठी कधी कधी आपला जमीन त्याग करावा लागतो की म्हणजे या ठिकाणी मोठा रोड झाला की पूर्ण परिसराचा आपल्या परिवाराचा मोठा लाभ होईल. तर इस पद्धतीमध्ये आपण त्याग करावा. आणि लास्ट अधिकारींना मी फक्त दोनच गोष्टी सांगेल, पेशन्स आणि पर्सिव्हिअरन्स पाहिजे. म्हणजे कुठल्याही गोष्टी असा नसतो की दोन मिनिटात होण्यासारखं आहे. प्रत्येक गोष्टीला आपलं मेहनत करावं लागतो. सतत पर्सिव्हिअरन्सचा अर्थ आहे की सतत पाठपुरावा करावा लागतो, सतत परिश्रम करावा लागतो, अडचणीच्या समोर जावं लागतो. आणि ज्या ज्या गोष्टीच्या आपण जेवढ्या अडचणीच्या समोर जातो तसा आपण प्रश्न सोडू शकतो. आणि माझी सर्वांना यही विनंती आहे की अगर आपण सतत या रीती करत राहिलो, चाहे आपण एक विद्यार्थी असेल, चाहे आपण अधिकारी असेल, आपण पत्रकार असेल, चाहे आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असेल, आपल्याला नक्की कधी ना कधी सक्सेस मिळणार आहे. आणि हा सक्सेस घेऊन आपण जीवनमध्ये पुढे जात राहावं आणि कधी आपण अहंकारी होऊ नये. ज्या क्षणी आपण अहंकारी झाले आपल्याला असं वाटेल की मी आता सगळे गोष्टी अचीव केलेलं आहे. अहंकार मुक्त आपण जेवढा दिवस राहू शकतो तेवढा आपली प्रगती होत राहते. यासाठी मी आपल्या सर्वांना यही सूचना देतो आणि आपल्याला आपल्याकडून प्रशासकीय अलविदा आणि विदा घेतो, परंतु म्हणजे जीवनमध्ये आपली सेवा करत राहण्याची संधी मिळत राहील आणि मी माझ्या वतीने जेवढं काही करण्याची संधी मिळेल मी नक्की करेन.
धन्यवाद आयुषजी. त्यांनी खूप आपल्या सगळ्यांच्या भावना त्यांनी जाणून घेतल्यात आणि आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा दिल्यात. आपणही जळगावकरांच्या वतीने त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. मात्र आपण पाहत आहात लोकशाही निर्मित लोक लाईव्ह तुमच्या मनातलं. नमस्कार.